नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm. तर मित्रांनो, आज आपला बॅच नंबर 41वा आहे हा आणि ह्या बॅच नंबर 41मध्ये सोमवारी पक्षी आला आहे 8 तारखेला. आज 5वा दिवस आहे मित्रांनो. आपण कावेरीची मादी मागवलेली आहे, संपूर्ण मादी मित्रांनो 500. तर याच्यामध्ये 2% नर आहे, 40-50 तर नर आहे मित्रांनो याच्यामध्ये. तर आज 5वा दिवस आहे आणि यांना अँटीबायोटिकचा आज तिसरा दिवस, म्हणजे पहिले 2 दिवस गुळपाणी आणि त्याच्यानंतर तिसरा, चौथा आणि 5व्या दिवशी अँटीबायोटिक देतो आपण यांना. आणि उद्या 6वा दिवस आहे मित्रांनो, तर उद्या प्लेन पाणी म्हणजे फक्त पाणी आणि खाद्य. आणि परवा दिवशी म्हणजे रविवारी संध्याकाळी आपण यांना लासोटा करणार आहोत. म्हणजे एका डोळ्यातून एक थेंब लासोटाचा आपण यांना देणार आहोत मित्रांनो. अशा प्रकारे आपण 7व्या दिवशी लासोटा, 14व्या दिवशी पुन्हा त्याच पद्धतीने गंभोरा करणार आहोत. आणि 21व्या दिवशी दीडपट आपण लासोटा देणार आहोत यांना, पाण्यातून देणार आहोत. आणि मग 21व्या दिवशी पाण्यातून लासोटा दिल्यानंतर आपण यांचं एक 20-22व्या किंवा 25व्या दिवशी आपण यांना एक इंजेक्शन करणार आहोत मित्रांनो. ते खूप महत्त्वाचं असते, त्यांनी मर होत नाही शक्यतो मित्रांनो. मग पुढे तर ते आपण नेहमी आणि प्रत्येक बॅचला आपण ते इंजेक्शन करतो मित्रांनो. तर आणि मग त्याच्यानंतर मग आपली विक्री चालू होणार. म्हणजे जवळजवळ आता सप्टेंबर चालू आहे 12 तारीख, तर पुढच्या ऑक्टोबरच्या 15 ते 20 तारखेच्या दरम्यान आपली विक्री चालू होईल मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर त्यावेळेस जरूर संपर्क करा. आपण प्रतिनगाप्रमाणे याची विक्री करतोय मित्रांनो. आणि एकदम फ्रेश आणि टॉप क्वालिटीची कावेरीची मादी असते आपल्याकडे. आता याच्या आधीची बॅच नंबर 40मधला लॉट आपल्याकडे 600चा होता, त्यापैकी 400 हा सिद्धटेकला गेला, बांबुरा जवळ बांबुरा. आणि त्यातला राहिलेला एक 100 पक्षी हे लोकल लेवललाच गेला मित्रांनो, 2च दिवसात गेला, त्याच्यामुळे ती बॅच संपली आता. तर मित्रांनो पहा, जर कोणाला पाहिजे असेल तर आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, जरूर संपर्क करा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.